Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्ह्यातील विविध विभागांची रिक्त पदे प्राधान्याने भरणार, मंत्री संजय राठोड. मृदा आणि जलसंधारण मंत्र्यांची अधिकाऱ्यांसोबत चर्चा. जलसंधारण विभागाची अजून तीन हजार पदे भरणार. मृदा आणि जलसंधारणच्या भरीव कामासाठी पाणलोट यात्रा. YAVATMAL जिल्ह्यात महसूलसह विविध विभागाची अनेक पदे रिक्त आहे, त्यामुळे कामे करताना अडचणी निर्माण होतात. येत्या काही दिवसात रिक्त पदांचा आढावा घेऊन माहिती द्या. ही रिक्त पदे भरण्याला आपले प्राधान्य राहणार असून त्यासाठी मंत्रालयात प्रत्येक विभागाकडे वैयक्तिक पाठपुरावा करू, असे मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी सांगितले. महसूल भवन येथे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी अंदाजे तीन वाजता विविध विभागाच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जलसंधारणच्या क्षेत्रात लोकसहभागातून भरीव काम करण्यासाठी विभागाच्या वतीने राज्यस्तरावर भव्य पाणलोट यात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा एक हजार सहाशे गावांना कव्हर करतील. यात विद्यार्थी, तरुण, विविध सामाजिक संघटना, लोकसहभाग, समाजातील विविध घटक तसेच नाम आणि पाणी फाउंडेशन सारख्या नामवंत सामाजिक संस्थांचा सहभाग घेतला जाणार आहे. लवकरच या यात्रेचा आराखडा अंतिम होणार असल्याचे श्री राठोड यांनी सांगितले. पाणलोट यात्रेत सामाजिक संस्थांसह विविध शासकीय विभागांचा देखील सहभाग घेतला जाणार असून जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी तर विभागीय स्तरावर उपविभागीय अधिकारी यात्रा समितीचे अध्यक्ष राहणार आहेत. आपल्या जिल्ह्यात ही यात्रा अधिक उत्तमपणे पार पाडण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना देखील मंत्री श्री राठोड यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. मृदा आणि जलसंधारण विभागाच्या वतीने सहाशे साठ पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. अजून तीन हजार नवीन पदे भरण्यात येणार आहे. जिल्ह्यातील महसूलसह विविध विभागाची रिक्त पदे भरण्याला आपले प्राधान्य राहणार आहे. त्यासाठी विविध विभागांच्या रिक्त पदांचा आढावा घेऊन सादर करावा, असे त्यांनी सांगितले.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.